शेरेगाव परिसरात बिबट्याचा वावर. गावातील पाळीव कुत्र्यांना बनवले भक्ष्य. ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची गावकऱ्यांनी केली मागणी. मागील काही दिवसांपासून shahapur तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून आलाय. वासिंद शेरे परिसरात देखील गावाजवळ बिबट्याचा वावर असल्याचे आढळून आलंय. गावातील भरत डोंगरे यांच्या पाळीव कुत्र्याची शिकार बिबट्याने केली असल्याची माहिती समोर येत आहे. बिबट्याची ही हालचाल ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा या परिसरात वावर असल्यामुळे नागरिकांनी या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. बिबट्याने आतापर्यंत गाव परिसरातील अनेक कुत्र्यांची शिकार केली असून परिसरात बिबट्याचा वावर वाढलाय.